नमस्कार, मी रेणुका सुतार. सर, चार महिने झाले आमचे पेमेंट नाही येतं. आमचे सगळे लोक असं शांतपणे बसलेले आहेत. बघा, ह्या सरांनी आमच्यासाठी एवढं हे कराले, त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद देते आणि माझ्या सगळ्या कामगार बंधूंकडून. सर, ते आमच्यासाठी खूप करायला लागलेत आणि आमचं घर कसं चालतंय, आम्ही काय खातो, आम्ही काय पितो. एक एक लोक बिनडब्याचे येतात सर आणि कसे उपाशी पोटी गपचूप काम करतात, कुणालाच काही बोलत नाही, वाटेल तसं काम करून जातात सर. आणि आमची सेवा खूप चांगली आहे. तुम्ही स्वतः येऊन आमच्या कामाकडे लक्ष द्या आणि आमच्या पोटाकडे आम्ही काय खातो. भाड्याचे घर, आम्हाला भांडे बाहेर फेकले ते का बाईच्या घरात परिस्थिती अशी आहे की भाडे दिले नाही, तू जा, तू जाती कामावर, तुझं भांडे सगळे रस्त्यावर तिचे पडलेले आहेत. तिने घर कुठं राहावं, तिने कुठं फुटपाथ राहावं, कसली वर परिस्थिती आलेली आहे. खूप वाईट परिस्थिती आहे. एकेकांची परिस्थिती, मला सगळ्यांची परिस्थिती माहिती आहे, पण सगळ्यांची मी कसं मांडू? मी फक्त सगळ्यांसाठी पदर पसरून भीक मागू शकते. तुम्ही जे आहे ते आमचं पगार द्या, एवढंच मी मागते, मला दुसरं काय नाही.